नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसाले भात. तर आता आपण मसाले भात कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी मी एका कुकरमध्ये 2 चम्मच तेल घेतलेले आहे. तेल छान तपलेले आहे. आता यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. त्यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. जिरं छान फुललं, यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा आपला कांदा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हळद, बिर्याणी मसाला, 1 चम्मच तिखट, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी बिर्याणी मसाला 2 चम्मच घेतलेला आहे व बाकी सर्व साहित्य 1 चम्मच व हळद अर्धा चम्मच घेतलेला आहे. आपला कांदा छान ब्राउनिश झाला की आपण यामध्ये हे मसाले घालून घेऊ. आता आपला कांदा छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण हे सुके मसाले घालून घेऊ. तर मी या ठिकाणी चिरलेली मिरची वापरलेली आहे, लसूण वापरलेला नाही, कारण त्यामुळे या भाताला एक स्ट्रॉंग चव येते लसणाची. तर मी लसूण वापरलेला नाही. आता यामध्ये आपण या भाजी घालून घेऊया. तर मी बटाटे घेतलेले आहे, एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे, गाजर, कोबी व वाटाणे मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता हे सर्व भाज्या छान धुवून घेतलेल्या आहे, यामध्ये घालून घेऊया. आता याला छान असं परतून घेऊया, जेणेकरून संपूर्ण मसाला या भाज्यांना लागेल. मस्त कलरफुल ह्या भाज्या दिसत आहे.
आता यामध्ये आपण हा 2 वाटी भिजवलेला तांदूळ घालूया. मी हा अर्धा तास छान भिजवून ठेवलेला होता, धुवून छान भिजवलेला आहे. आता याला आपण या भाज्यांमध्ये घालून घेऊया. बासमती तांदूळ असल्यामुळे मी याला अर्धा तास छान भिजत घातलेलं होतं. आता या भाताला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाटी हा तांदूळ असल्यामुळे यामध्ये आपल्याला याच्या डबल पाणी घालायचं आहे, म्हणजे 4 वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे गोडा मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरी चालते. आता याला झाकण लावून 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. तोपर्यंत आता आपण कढी बनवूया. आता आपला हा मसाले भात शिजेपर्यंत आपण कढी तयार करून घेऊया. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली आहे, यामध्ये आता आपण जिरं घालून घेऊया. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. आता यामध्ये लसूण व मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, नाहीतर आपले हे लसूण वगैरे सगळं जळू शकते. आता यामध्ये आपल्याला लगेच हळदसुद्धा घालून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडासा मेथीचा भुरका घालून घ्यायचा आहे. थोडंसं आता आपण ताक घेतलेला आहे, यामध्ये 1 चम्मच बेसन घालून घ्यायचं आहे. याला मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो करायची आहे, नाहीतर आपले हे मसाले सगळे जळू शकतात. हे आपण ताक घालून घेऊया. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच साखर घालून घेणार आहोत. साखरमुळे याला खूप छान अशी आंबट गोड चव येते. व लो फ्लेमवर आपण याला छान असं शिजू देणार आहोत. हाय फ्लेमवर केलं तर ते फुटल्यासारखं होतं, पाणी वेगळं ताक वेगळं होतं, त्यामुळे आपण हे लो फ्लेमवरच उकळी येऊ द्यायची आहे. तर या कढीमध्ये मी जी मेथी वापरली होती ती थोडीशी ब्राउनिश कलर येईपर्यंत छान भाजून घेतली. त्यानंतर त्याला बारीक कुटून घेतलं व यामध्ये घातलेली आहे. जर तुमच्याकडे मेथी नसेल तर तुम्ही यामध्ये थोडी कस्तुरी मेथी घातली तरीही चालेल, परंतु मेथीमुळे कढीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे मेथी यामध्ये आवर्जून घालायची आहे. आता कढीला मस्त अशी उकळी आलेली आहे. थोडासा मी पावर वाढवलेला होता. तर आता आपली ही कढी छान अशी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. तर आता ही कढी रेडी झालेली आहे व आपला मसाले भातसुद्धा रेडी झालेला आहे. तो आता आपण सर्व करायला घेऊया. तर छानपैकी आपला हा मसाले भात तयार झालेला आहे. तो मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. तर सर्विंगसाठी तयार आहे आपला मसाले भात, कढी, त्यासोबत कांदा व निंबू. तर आजचा हा मस्त असा बेत तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा व व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.